ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, प्रार्थना हे आमच्या जीवनामध्ये फार फार बदल घडवून आणते प्रार्थना. कारण आम्ही जेव्हा परमेश्वराकडे प्रार्थना करतो तेव्हा परमेश्वर आमच्यावर दया करतो. परमेश्वर आमच्यावर दया करतो. परमेश्वर आमची प्रार्थना ऐकतो. प्रिय बंधू आणि भगिनीनो, आम्ही वचनामध्ये वाचतो यिर्मयाचा ग्रंथ अध्याय 29 ओवी 12 आम्ही वचन वाचतो. प्रभू म्हणतो, तेव्हा तुम्ही माझा धावा कराल, तुम्ही जाऊन माझी प्रार्थना कराल व मी तुमचे ऐकेन. जेव्हा तुमच्यामध्ये जे प्रार्थनेचं बळ वाढेल, जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा मी तुमची ऐकेल म्हणून प्रभू म्हणत आहे. तुमची प्रार्थना मी ऐकेल. प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रभू आमचा प्रभू आमची प्रार्थना ऐकतो. आमचा प्रभू आमची प्रार्थना ऐकतो आणि त्या प्रार्थनेचं उत्तर देतो. यिर्मयाचा ग्रंथ अध्याय 33 ओवी 3 मध्ये प्रभू म्हणत आहे, तू मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन. तू हाक मार. प्रिय बंधू आणि भगिनींनो, हाक मार म्हणजे प्रार्थना कर. आम्ही प्रत्येक प्रसंगी प्रार्थना करावं. आमची नित्य प्रार्थना प्रभूकडे आम्ही सादर करावं. आमच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या आमच्या गरजा आहेत त्या आपण प्रभूकडे सादर करून सांगावं, अशी प्रभूची इच्छा आहे. आणि प्रभूने आपल्या शिष्यांना प्रार्थना करायला शिकवले तेव्हा प्रभूने शिष्यांना म्हटले की जेव्हा जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुम्ही स्वर्गीय पित्याला आमचा बाप म्हणून समजा, बाप म्हणून माना, त्याला आपला बाप म्हणून स्वीकार करा. त्याचे नाव पवित्र आहे असं तुम्ही घोषित करा. त्याचं नाव पवित्र आहे म्हणून त्याचा महिमा करा. तो पवित्र आहे म्हणून त्याची पवित्रता ओळखा आणि आपली दुर्बलता त्याच्या समोर मांडा. आपली दुर्बलता त्याच्या समोर प्रस्तुत करा आणि आग्रहाने प्रार्थना करा, विश्वासाने प्रार्थना करा. आमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, गरज आहे, आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही सर्वसाधारण जीवनामध्ये आम्ही पाहतो, आम्हाला कधी कधी दुःख येतात, संकट येतात, त्रास होते, बिमारी येते, बंधनामध्ये आम्ही पडतो. तेव्हा आम्ही काय करतो? सहसा आम्ही एक दुसऱ्याला सांगतो, मला असं होते, असं होते, मला असा त्रास आहे, हा त्रास आहे, अमुक प्रकारचं माझं बंधन आहे, अशा प्रकारे. आणि आम्ही असं सांगत फिरतो, परंतु प्रभूला आम्ही सांगत नाही. आम्ही प्रभूला सांगलं पाहिजे, प्रभूकडे वळलं पाहिजे, विश्वासाने प्रार्थना केली पाहिजे. आणि जेव्हा आम्ही विश्वासाने प्रार्थना करतो, आमचा विश्वास प्रभूच्या समोर प्रगट करतो, तेव्हा प्रभू आमच्या प्रार्थनेचं उत्तर देतो. आमच्या जीवनामध्ये प्रार्थना हे माझं आणि देवाचं संबंध जोडणारं एक साधन बनलं पाहिजे. माझ्या जीवनामध्ये काही गोष्टी ज्या मला सफल होत नाही, त्या गोष्टी प्रभूला आपण सांगितलं पाहिजे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही यशयाच्या ग्रंथाच्या 38व्या अध्यायामध्ये आम्ही इझेकियलच्या जीवनाविषयी आम्ही वाचतो. इझेकियल एकदा त्या समयी इझेकियल आजारी पडला. इझेकियल आजारी पडला. इझेकियल देवाचा भक्त होता, प्रभूवर विश्वास ठेवणारा होता आणि तो प्रभूच्या विश्वासामध्ये प्रार्थनामय जीवन जगत होता. त्या समयी हिजकिया आजारी पडून मरावयास टेकला, तेव्हा आमोजाचा पुत्र यशया संदेष्टा त्याच्याकडे येऊन त्याला म्हणाला, परमेश्वर म्हणतो, आपल्या घराण्याची निर्वानिरव कर, कारण आता तू मरणार, जगणार नाहीस. आता तू जगणार नाहीस. परमेश्वराचा संदेश यशया यिर्मयाला सांगत आहे, इझेकियाला सांगत आहे. परमेश्वराचा संदेश यशया इझेकियाला सांगत आहे आणि सांगत आहे, तू मरणार आहेस, तू आता तयारी कर. परमेश्वराचा संदेश आहे, तू मरणार आहेस. तेव्हा इझेकियलने आपले तोंड भिंतीकडे केले. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपले तोंड भिंतीकडे करणे, भिंतीकडे करणे, याच्यामध्ये एक मोठा विश्वास आहे, याच्यामध्ये मोठा अर्थ आहे. भिंतीकडे केले, आपले तोंड त्यांनी भिंतीकडे केले.
भिंतीपुढे फिरवून परमेश्वराची प्रार्थना केली. तो म्हणाला, हे परमेश्वरा, मी तुझ्या समोर सत्यतेने सात्विक मनाने वागलो आहे. मी सत्यतेने आणि सात्विक मनाने आजपर्यंत मी वागलेला आहे व तुझ्या दृष्टीने जे योग्य तेच करीत आलो आहे, हे स्मरण कर अशी मी तुला विनंती करतो. असे म्हणून हिजकिया मनस्वी रडला, मनामध्ये रडला. त्यांनी रडून प्रार्थना केली, परमेश्वराकडे वळून रडून त्यांनी प्रार्थना केली. तेव्हा यशयाला परमेश्वराचा संदेश आला. तो हा, हिजकियास जाऊन सांग की तुझा पूर्वज दावीद याचा देव परमेश्वर म्हणतो, मी तुझी प्रार्थना ऐकली. Hallelujah, hallelujah. परमेश्वर म्हणतो, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, तुझे अश्रू पाहिले आहे, तुझे अश्रू मी पाहिलेले आहे. परमेश्वर पाहतो. आम्ही जेव्हा प्रार्थना करतो, आम्ही जेव्हा रडतो, आमच्या अंतःकरणामध्ये दुःख होते आणि परमेश्वराकडे वळून आम्ही प्रार्थना करतो, तेव्हा परमेश्वर आमच्याकडे लक्ष देतो. परमेश्वर आमच्याकडे लक्ष देतो. तुझे अश्रू पाहिलेले आहे, पहा मी तुझे आयुष्य आणखी 15 वर्षे वाढवितो. Hallelujah, hallelujah. परमेश्वर म्हणत आहे, मी तुझे आयुष्य पुन्हा 15 वर्ष वाढवतो. मी तुला व ह्या नगराला अश्शूरच्या राजाच्या हातातून सोडवीन. मी तुला ह्या राजाच्या, अश्शूरच्या राजाच्या हातातून सोडवीन. प्रिय बंधू आणि भगिनींनो, याच्यामध्ये काय नेमकं आम्ही पाहतो? हिजकियाला मरण येणार आहे आणि त्याचा जो आजार आहे हा त्याचं मरण संकेत करत आहे असं यशयाने देवाचा संदेश त्याला सांगितला. तेव्हा हिजकियाने काय केले पहा, तो आपले तोंड भिंतीकडे वळवला, भिंतीकडे त्यांनी पाहिला. प्रिय बंधू आणि भगिनींनो, इथं भिंत हे काय आहे हे पाहणं महत्वाचं आहे. भिंतीकडे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमचा विश्वास कसा असावा हे याच्यामध्ये परमेश्वर दर्शवत आहे. भिंत, भिंत जेव्हा आम्ही भिंतीला पकडतो तेव्हा आमचा विश्वास आहे की ही भिंत मला आधार देईल. जेव्हा आम्ही जवळून जात आहो, कधी आमचा झोक गेला किंवा आम्ही असं अशक्त झालो आणि आम्ही पडणार आहोत, तेव्हा आम्ही काय करतो? पटकन भिंतीला पकडतो, पटकन भिंतीला पकडतो. म्हणजे भिंतीला कशाने पकडतो? भिंतीला पकडल्यानंतर आम्हाला समजते का ही भिंत मला पडू देणार नाही, ही भिंत पडू देणार नाही. हे भिंत आम्हाला आमच्या विश्वास दर्शवतो. आमचा विश्वास भिंतीसारखा असावा. प्रिय बंधू आणि भगिनींनो, भिंतीसारखा विश्वास धरून भिंतीकडे वळून, म्हणजे माझ्या विश्वासाकडे वळून, माझ्या विश्वासाकडे, हिजकिया आपल्या विश्वासाकडे वळला, आपल्या भिंतीसारख्या मजबूत मजबूत विश्वासाकडे वळला आणि त्यांनी परमेश्वराकडे रडून प्रार्थना केली. आणि त्याच्यानंतर परमेश्वराने आपला निर्णय बदलवला आणि म्हणाला की अश्शूरच्या राज्यामध्ये जे काही तुला त्याच्यातून जे काही बंधन आहे, जे काही त्रास आहे, त्याच्यातून मी तुला सोडवीन. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमच्या जीवनामध्ये सुद्धा कधी कधी खूप अडचण येते, बंधन आमच्यामध्ये आक्रमण करते, तेव्हा आम्ही रडून परमेश्वराकडे प्रार्थना करावं. काही काही लोकांच्या जीवनामध्ये खूप दुःख आहेत, मला माहीत आहे. मला कोणी कोणी फोन करून सांगतात, फादरजी माझ्या मागं दुःख आहे, खूप दुःख आहे, घराचं, काही काही लोकांचं घराचं भांडण चालू आहे, काही काही लोकांच्या जीवनामध्ये पारिवारिक समस्या आहेत, काही काही लोकांच्या जीवनामध्ये पैसा अडक्याच्या समस्या आहेत, काही काही लोकांच्या जीवनामध्ये मुलाबाळाच्या विषयामध्ये समस्या आहेत आणि काही काही जीवनामध्ये हे पती पत्नीमध्ये जे भांडण आहे, असे प्रकारचे जे बंधन आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे कोणतेही संकट, बंधन, त्रास, अडथळा जीवनामध्ये असेल तरी प्रभू आम्हाला सांगत आहे. आणि हे यशयाचा ग्रंथ अध्याय 38 मध्ये इझकिएलच्या जीवनामध्ये जे घडलं ते आम्हाला आश्वासन देत आहे की जेव्हा आम्ही प्रभूकडे वळून आग्रहाने रडून प्रार्थना करतो तेव्हा परमेश्वर आमची प्रार्थना ऐकतो. आणि आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. प्रार्थना करायची आम्हाला सवय झाली पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. प्रार्थना केल्याने आम्हाला त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी प्रभू मार्ग दाखवते. काल मी एका फादरांना मिळालो. फादरांशी बोलताना फादर प्रार्थनेविषयी सांगत होता आणि प्रार्थनाविषयी सांगताना फादरांनी असं म्हटलं, परमेश्वर आमच्यावर दया करण्यासाठी तयार आहे, परंतु आम्ही आमचे कर्तव्य केल्याशिवाय परमेश्वर काही करू शकत नाही. एका बाईला माता मरियेने दर्शन देऊन सांगितलं, माता मरियेला दर्शन देऊन सांगितलं की तू ह्या लोकांसाठी, ह्या पापी लोकांसाठी प्रार्थना कर.
पापी लोकांसाठी प्रार्थना कर. या जगामध्ये जे संकट आहे, दुःख आहे, याच्यासाठी प्रार्थना कर. ती बाई म्हणाली, आई मरिये, तू तर येशूची आई आहेस आणि येशू तुझं ऐकते. तूच सांग आणि तूच कर, तूच ते बदलून टाक, तूच ते संकट त्यांचं हरवून टाक. तेव्हा माता मरिया म्हणाली, मला करता येते, परंतु त्याच्यात ते करणे योग्य नाही, कारण प्रत्येकाने आपापल्या संकटासाठी प्रार्थना केली पाहिजे. आम्ही जर प्रार्थना करत नाही तर परमेश्वर सुद्धा आमच्या जीवनामध्ये काही करू शकत नाही. परमेश्वराची इच्छा आहे आम्हाला वाचवण्यासाठी, परंतु आम्ही जर प्रार्थनाच करत नाही तर परमेश्वर सुद्धा आम्हाला वाचवू शकत नाही. म्हणजे आम्हाला वाचवणे, आम्हाला संकटातून काढणे हे प्रार्थनाद्वारे होते, प्रार्थना केल्याने होते. प्रार्थनामध्ये वेळ घालून आम्ही प्रार्थना केल्याने परमेश्वर त्या प्रार्थनाच्या माध्यमातून आम्हाला परमेश्वर आम्हाला वाचवतो. पश्चिमाडी म्हणून एक MP मध्ये एक जागा आहे, त्या ठिकाणी त्या पश्चिमाडीच्या चर्चमध्ये मे महिन्यामध्ये माता मरियेची भक्ती होते, रोसरी होते आणि रोज मिसा बलिदान, विशेष माता मरियेच्या जीवनामधल्या विशेष घटना आठवण करून प्रार्थना करत होते. त्या एका दिवशी त्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी त्या गावामध्ये एक लहानच्या मुलाला रात्री माता मरियेने दर्शन देऊन स्वप्नामध्ये त्याला माता मरिया दिसली. त्याने काय बघितलं की हे जगामध्ये खूप युद्ध चालू आहे, लोक एक दुसऱ्याला मारून टाकत आहेत, रक्तपात करत आहेत, तलवारी घेऊन एक दुसऱ्यावर मारायला धावत आहेत, जिकडे तिकडे मुर्दे पडलेले आहेत, रक्त वाहत आहे. माता मरिया रडत आहे आणि माता मरिया रडताना तिच्या डोळ्यातून रक्ताचे अश्रू गळत आहेत, ती रडत आहे आणि ह्या मुलाला सांगत आहे माता मरिया, प्रार्थना करा, प्रार्थना करा, जग पापामुळं अशा संकटामध्ये येत आहे, प्रार्थना करा. प्रिय बंधू आणि भगिनींनो, याचा अर्थ काय? याचा अर्थ हाच की जगामध्ये वेगवेगळ्या कारणासाठी आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. आमच्या कुटुंबातील वेगवेगळ्या कारणासाठी आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. या जीवनाच्या यशासाठी आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. आम्हाला स्वर्गात जाण्यासाठी आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. आम्ही कधी कधी बिना प्रार्थनानं खूप आनंदामध्ये राहतो, आम्हाला खुशी येते, मजा येते, परंतु प्रिय बंधू आणि भगिनींनो, बिना प्रार्थनेचं जीवन एक असहाय्य आहे. त्याच्यामध्ये काही कठोरता नाही आहे, हे पोकळपणा आहे. आणि जे प्रार्थनेचं जीवन आहे, आम्ही बाकीचे काम थोडं कमी केलं आणि प्रार्थना जर जास्त केलं तर जेवढं काम केलं त्याच्यामध्ये आम्हाला खूप बळकट मिळेल आणि आम्हाला आशीर्वाद मिळेल. आमचं जीवन कठोर बनेल आणि देवाचा आशीर्वाद आम्हाला येईल. प्रिय बंधू आणि भगिनी, या जगासाठी आम्ही प्रार्थना करूया, एक दुसऱ्यासाठी प्रार्थना करूया, आपल्या कुटुंबासाठी प्रार्थना करूया. आम्ही प्रार्थना केल्याशिवाय देव आम्हाला उत्तर देऊ शकत नाही, देव आम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही. म्हणून जगामध्ये इकडे तिकडे जे संकट आहे आणि कोणी कोणी आम्हाला विचारतात, देव आहे तर मग संकट का जात नाही, देव आहे तर दुःख का जात नाही, देव आहे तर झगडा लढाया का होतात? प्रिय बंधू आणि भगिनींनो, सर्वच जाते. आम्हाला प्रार्थना केला पाहिजे, आम्ही प्रार्थना केला पाहिजे. आम्ही प्रार्थना केलं तर सर्व सर्व ठीक होते. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमचं कर्तव्य आहे आम्ही प्रार्थना करूया, देवाकडे आपलं मन लावूया, देवाकडे मन लावून विश्वासाने भक्तिभावाने प्रार्थना करूया. आमच्या प्रार्थनेने देव आम्हा सर्वांना आशीर्वादित करील.